जगामध्ये कुठल्याही देशाला आई म्हणून संबोधलं जात नाही, परंतु आपल्या भारत मातेला मात्र आपण माता म्हणतो. भारताला मात्र आपण काय म्हणतो? माता म्हणतो. अशा या पवित्र अशा भारत मातेच्या कुशीत आपण सर्वांचा जन्म झालाय आणि म्हणून या भारत मातेला प्रथमतः वंदन करते. या समाजाच्या उत्थानासाठी, या समाजाच्या विकासासाठी, हा समाज घडावा, हा समाज सुधारावा यासाठी ज्या ज्या महापुरुषांनी, महान मातांनी, संत महंतांनी आपलं योगदान दिलं, आपला देह झिजवला, या सर्वांना आदरपूर्वक वंदन करते. आणि आजच्या राष्ट्रीय सेवा योजना या शिबिराच्या निमित्ताने आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहात आणि आवर्जून मी पाहिलेलं आहे की सरांना अतिशय व्यस्त म्हणजे त्यांचं शेड्यूल असतं, तरी सुद्धा एक कर्तव्य दक्ष आणि सृजनशील म्हणेल मी असे जिल्हाधिकारी बाळांनो आपल्या जिल्ह्याला लाभलेत, हे खरं म्हणजे आपलं भाग्य आहे. आपण इतिहासामध्ये अनेक व्यक्ती वाचत असतो, त्या कशा घडल्या, त्यांनी काय कार्य केलं हे वाचत असतो, परंतु आपल्या डोळ्याच्या समोर काही व्यक्ती झिजत असतात, समाजासाठी चांगलं काम करत असतात. आणि मला वाटतं की अतिशय तरुण वयामध्ये अतिशय कर्तव्यदक्ष राहून आणि नवनिर्मितीचं कार्य ज्यांनी हाती घेतलेलं आहे ते आपल्या जिल्ह्याचं वैभव असणारे आपले जिल्हाधिकारी आदरणीय अभिनवजी गोयल साहेब, मला माझे मार्गदर्शक आणि माझ्यासाठी पितृतुल्य असणारे आदरणीय शिवाजी पवार साहेब, आदरणीय मंदाताई पवार मॅडम, आदरणीय यादवजी गायकवाड साहेब, आदरणीय क्षीरसागर सर, आमचे बंधू परसवाळे सर, माझे पती धनराज कदम सर, या गावचे सरपंच आणि या गावातील उपस्थित सर्व नागरिक आणि माझ्या समोर बसलेले माझे सर्व बंधू, माझ्या शिक्षिका भगिनी आणि त्याचबरोबर माझ्या समोर बसलेल्या माझ्या तरुण भावंडांनो, बघा किती वेळ झाला इंगोले सर या ठिकाणी अतिशय तळमळीनं सांगत होते आणि त्यांनी या ठिकाणी मी यावं हे सुद्धा त्यांनीच आमंत्रित केले बरं का. सरांनी ही तळमळीनं तुम्ही सांगितलं की तुम्ही इथं काय काम केलंय. सुरुवातीला त्यांनी सांगितलं की बाळांनो, आमच्या लेकरांनी इथली घाण स्वच्छ केली. आणि हाच धागा पकडून मी सांगते, जसं तुम्हाला वाटतंय की आपल्या आजूबाजूला घाण नसली पाहिजे, हो की नाही? आपल्या शर्टवर कुठल्या प्रकारची घाण नसली पाहिजे, आपण सुद्धा टापटीप असलं पाहिजे, कुठलीच घाण आपल्याला चिकटता कामा नये. आणि म्हणून बाळांनो, आपला देश खऱ्या अर्थानं स्वच्छ, निर्मळ आणि पवित्र करण्यासाठी आपल्याला एकजुटीनं कामाला लागायचं. खूप छोटा विचार नाही करायचा. मला माहिती आहे की हा जो देश आहे ना, हा कष्टकऱ्यांच्याच जीवावर उभा आहे. जे जे कष्ट करतात त्यांच्या जीवावर हा देश उभा आहे. कारण तुम्ही बघा, या देशाची स्वच्छता असेल, या देशाचं संरक्षण करणारे जे आपले वीर जवान आहेत, जे देशाच्या सीमेवर आहेत, कुणाची लेकरं आहेत ही? ही लेकरं आहेत कष्टकऱ्याची, ही लेकरं आहेत शेतकऱ्याची.
जो जगाला पोसतो तो शेतकरी, जो सतत कष्टतो. आपल्याला थोडंसं हे ऊन सुद्धा नको वाटतं, आपल्याला उन्हात उभारलं की आपल्याला घाम येतो, आपल्याला कसं तरी होतं, परंतु आपला जो बाप आहे, जो शेतामध्ये तो राबतोय, त्या घामामध्ये तो भिजतोय, त्याच्या मेहनतीचं मूल्य त्याला मिळत नाही एवढं होऊन. आणि ही सगळी परिस्थिती आपण शिकले सवरलेली माणसाशी उघड्या डोळ्यांनी पाहत असतो. मला सार्थ अभिमान आहे तुमचा की तुमचं हे सेवा योजना शिबिर तुम्ही अतिशय प्रामाणिकपणे पार पाडलं, तुमच्या सर्व शिक्षकांच्या, सर्व प्राध्यापकांच्या सहकार्यानं. बाळांनो, ही ज्योत आहे ना, ही अशीच पेटती ठेवा. देश निर्मितीचं काम तुम्ही हाती घेतलंय, याचाच अर्थ तुम्ही आता तुमच्या केवळ आई वडिलांचं लेकरू नाही आहात, तुम्ही या देशाचं लेकरू झालात बाळांनो. बघा, तुम्ही घडत असताना अनेक अट्रॅक्शन, अनेक तुमचं चारित्र्य घाण करणाऱ्या, चारित्र्यावर डाग लावणाऱ्या अनेक गोष्टी आजूबाजूला घडत असतात. तुम्ही लहानपणी चमचा लिंबू खेळात की नाही? काय तुम्ही त्या चमच्यामध्ये लिंबू ठेवताय आणि आजूबाजूला आपल्याला कोणाचा धक्का लागणार नाही, हो की नाही? आणि आपल्या त्या चमच्यामधलं ते लिंबू पण पडणार नाही आणि आपणच कसे पहिले येऊ याची किती काळजी घेतो आपण. तसंच करायचं. तुमच्या आजूबाजूला अनेक अशा तुम्हाला विनाशाकडे नेणाऱ्या गोष्टी आहेत ज्या तुमचा विनाशच करू शकतात, असंच मी म्हणेन आता, बरं का? परंतु त्या सगळ्यांमधून पार करून आपल्याला जायचंय आणि आपलं शेवटचं उद्दिष्ट कोणतं आहे? या देशाच्या वैभवात भर टाकायचे. असंच जन्माला आलो आणि असंच मेलो तर काहीच उपयोग नाही बरं का. तुम्ही किती वर्ष जगलात याला महत्व नाही, तुम्ही कसं जगलात याला महत्व आहे. आणि म्हणून तुम्हाला जन्मता जे नाव मिळाले ना, त्या नावाला माझ्या लेकरांना वलय प्राप्त करून देण्यासाठी तुम्हाला झिजायचं आहे. आलं का लक्षात? तुम्हाला एवढं काही जास्त करायचं नाही, एवढं जास्त काही मोठं काम तुम्हाला करायचं नाही. फक्त तुम्ही स्वतःला सांभाळा. ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत ना आजूबाजूला घडणाऱ्या, या सर्वांमधून तुम्ही स्वतःला सांभाळा. त्यामध्ये कोणत्या गोष्टी आहेत, काय आहे, हे सगळं तुम्हाला माहिती आहे, हो ना? सगळ्याच गोष्टी माहिती आहेत. अगदी मोबाईल हे तर आता आपण प्रत्येक वेळी म्हणतो फक्त मोबाईल, तसं नाहीये. अनेक गोष्टी आहेत, चांगले मित्र, हो की नाही? आणि तुमच्या आई वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवून तुम्ही तुमचं आयुष्य घडवत राहा. कारण तुम्ही किती गतीने गेलात याला महत्व नाही, तुम्ही कोणत्या दिशेने जात आहात याला महत्व आहे. आणि वेळेचं भान ठेवून या ठिकाणी परत एकदा तुमच्या कॉलेजमध्ये किंवा कुठेही मी तुमच्याशी संवाद साधू शकते, परंतु आज वेळेचं भान ठेवून या ठिकाणी थांबते. तुम्हाला तुमच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.